मंडळी नमस्कार, शुभ सकाळ. पुण्यातली रावेतमधली सुंदर सकाळ आहे. या सुंदर सकाळच्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा. दसरा झाला आणि आता आमची भटकंती पुन्हा सुरू झाली आणि आमच्या भटकंतीसाठी आमचे कॅप्टन गराडे साहेब यांच्या या गाडीतनंच आम्ही जाणार आहोत आणि ऑर्गनायझर आमचे दिवटे साहेब. आता इथे पुण्यातच जुन्नर तालुक्यातच कुठेतरी जायचं आहे असं ठरलेलं आहे यांचं. आपण तिथे जाऊ प्रत्यक्ष आणि पाहू आता यांनी काय ठिकाण ठरवलं आहे ते. मित्र हो, पुणे नाशिक रोडने आपण मंचर मार्गे जुन्नरच्या दिशेने चाललो आहोत. वाटेत खेड राजगुरुनगरच्या पुढे चहा नाश्त्यासाठी थांबून आपण पुढचा प्रवास करणार आहोत. मंडळी, या नाशिक रोडवर मी उभा आहे आणि खेडच्या पुढे हा रस्ता मंचरकडे जातो. हे आकाश मिसळ हाऊस आहे आणि इथे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. नाश्ता करून पुढे आम्ही मंचरच्या दिशेने जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मी हे हॉटेल कसं आहे ते. नाशिक रोडवरील नाश्ता जेवणासाठीचं अगदी हक्काचं ठिकाण म्हणजे हॉटेल आकाश. हॉटेलला लागूनच बाहेरील बाजूस मुलांना खेळण्यासाठी मस्त असं गार्डन आहे. प्रवेशद्वारावर स्वागतासाठी असलेला आर्टिफिशियल हत्ती लहान थोर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतो. चला, मी तुम्हाला इथल्या भल्या मोठ्या डायनिंग हॉलचा ॲम्बियन्स दाखवतो. हॉटेलच्या आवारातच आपणास लहान मुलांची खेळणी तसेच अनेक गृहोपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी स्टॉल्स दिसतात.
मित्र हो, पोटभर नाश्ता करून आम्ही आता हॉटेलच्या बाहेर पडत आहोत. अनेक प्रवासी पर्यटकांचं नाश्ता आणि जेवणासाठी आवडतं असं ठिकाण म्हणजे हे आकाश हॉटेल. पुणे नाशिक रोडवर खेड राजगुरुनगरच्या पुढे साधारण 2 किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला आपणास मोकळ्या जागेत हे हॉटेल दिसतं. प्रशस्त पार्किंग, भव्य डायनिंग हॉल आणि रुचकर स्वादिष्ट पदार्थांसाठी अनेक पर्यटक येथे आवर्जून थांबतात. मित्र हो, या मुख्य रस्त्यावरून मंचरला आपण सर्व्हिस रोडने बाहेर पडून घोडेगावला जाणार आहोत. घोडेगाव येथून जुन्नरला जाताना वाटेत वडज धरणाला भेट देणार आहोत. पुणे ते मंचर 65 किलोमीटर, मंचर ते घोडेगाव 12 किलोमीटर आणि घोडेगाववरनं 25 किलोमीटर जुन्नर. घोडेगाववरून जुन्नरकडे जाताना साधारण 20 किलोमीटर अंतरावर वडज गावाकडे आत वळावं लागतं. जुन्नर तालुक्यातील वडज गावाजवळ मीना नदीवर असणाऱ्या या धरणाला भेट देण्यासाठी आपण चाललो आहोत.
धरण आहे पुढे.
साधारणतः 2.5 ते 3 तासाचा प्रवास करून आपण आता या वडज गावात पोहोचलो आहोत. या गावाच्या जवळच मीना नदीवर असणाऱ्या वडज धरणाकडे आपण आता चाललो आहोत. जुन्नर तालुक्यात 5 प्रमुख धरणं आहेत. एडगाव, पिंपळगाव, माणिकडोह, चिल्हेवाडी आणि हे वडज धरण. वडज धरण हे महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात स्थित आहे. आपण धरण क्षेत्राच्या जवळ पोचत आहोत. धरणाकडे जाणारा कच्चा रस्ता आपणास समोर दिसत आहे. येथे धरणावर जाण्यासाठी आपल्याला प्रवेश दिला जात नाही. थोडंसं आत बॅकवॉटरपर्यंत जाऊन आपण या धरणाचा परिसर पाहणार आहोत.
हा, दोन ऑफ भरल्या काल का परवा दिवशी कामाला नव्हते. हा.
दादा धरणावर आता आम्ही फार.
मीना नदीवर बांधलेले हे वडज धरण कुकडी प्रकल्पाचा एक भाग समजला जातो. 1980 सालात बांधण्यात आलेले या धरणाचे बांधकाम पूर्ण मातीचे आहे. अगदी निसर्गरम्य अशा या परिसरात पाणलोट क्षेत्रात अनेक पक्ष्यांचा वावर असतो. या परिसराचा सुंदर नजारा पहा मित्रांनो.
हा, मग ते जे आले पाण्यापासून हॉटेल ना तिथं पुढे जाऊ आपण. गाणं व्हायचं रे आमचं.
हे जाळी टाकलेली आहे. पाहिजे ते जाळी आहे सगळी माशांसाठी.
मंडळी नमस्कार. खूप निसर्गरम्य परिसर आहे. या धरणाच्याच किनाऱ्यावर, या धरणाच्या बांधावर आम्ही बसलो आहोत आणि इथून धरणाचं संपूर्ण नजारा आम्ही पाहत आहोत. हे समोर आमचे सगळे मित्रमंडळी बसलेले आहेत. चला मी यांची ओळख करून देतो.
चंद्रकांत गराडे,
प्रकाश सावंत,
माऊली जाधव, सुरेश बडगुजर,
सुदाम दिवटे,
मित्र हो, धरणाच्या मागील बाजूस जाऊन बॅकवॉटरच्या जवळून आपण या डॅमचा व्ह्यू पाहूया. या डॅमच्या परिसरात जेवणासाठी काही हॉटेलसुद्धा उपलब्ध आहेत. ऑर्डर दिल्यावर आपणास येथे घरगुती जेवणाची सोय केली जाते. धरणाच्या या डोहातील ताजे मासे आपणास इथे खायला मिळतात.
बकरे बकरे मीरा मीरा पकडे भाऊ ए मिले पकडे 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 बघू आले बघाले बो बघाले बो बघाले बो. नदी बघा, नदी, धरण आहे, धरण धरण आहे बघा. अरे बापाला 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 बघा.
चला आपण या पाणलोट क्षेत्राच्या जवळ जाऊन निसर्गाचं सौंदर्य पाहूया.
मगाशी धरणाच्या बांधावरनं आपण हे बॅकवॉटरचं दृश्य पाहिलं. आता इथून मुख्य धरणाचा पूर्ण परिसर पाहूया. समोर आपणास वडज धरणाचं दर्शन होत आहे. खरोखरच खूप सुंदर आणि निसर्गरम्य परिसर आहे हा सर्व. निळशार पाणी, क्षितिजावर उमटलेले निसर्गाचे सुंदर असे लँडस्केप, धरणाच्या मागे दिसणाऱ्या सह्याद्रीच्या हिरव्यागार डोंगर रांगा, वर आकाशात दिसणारे शुभ्र असे ढगांचे पुंजके, वातावरणातला गारवा आणि वाऱ्याने पाण्यावर उमटणारे सुंदर असे हळुवार तरंग. आहाहा, खूपच सुंदर आणि विलोभनीय दृश्य आहे हे. येथील हे विहंगम दृश्य डोळ्यात साठवून मी आता माघारी फिरत आहे. मित्र हो, जुन्नर तालुक्यातील वडज धरणाच्या बॅकवॉटरचा हा सुंदर नजारा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वडज धरणाचा हा परिसर फिरून आम्ही आता पुढे चाललो आहोत. इथला निसर्ग डोळ्यात साठवून आम्ही पुढे चाललो आहोत जुन्नरपासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर असणारा माळशेज घाट पाहायला. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपणास पाहायला मिळणार आहे निसर्गसंपन्न असा माळशेज घाट. सर्वांचे आभार. धन्यवाद.